कापडणे गावाला अशुद्ध पाणीपुरवठा होत असल्याने कापडणे येथील ग्रामस्थांनी शुद्ध पाणीपुरवठा संघर्ष समिती स्थापन करून या शुद्ध पाणीपुरवठा संघर्ष समितीतर्फे भूषण ब्राह्मणे, विशाल शिंदे, ज्ञानेश्वर पाटील व ग्रामस्थ यांनी गेल्या पंधरा जुलै रोजी कापडणे ग्रामपंचायतला निवेदन दिले होते व त्या निवेदनात म्हटले होते की कापडणे गावाला शुद्ध पाणी पुरवठा व्हावा या कामासाठी शासनाकडून जवळपास दहा कोटी रुपये अनुदान मंजूर झाले आणि ते पैसे खर्च देखील केले गेले, परंतु कापडणे गावाला अशुद्धच पाणी मिळते. मग एवढा पैसा खर्च करून नेमके काय काम केले याची चौकशी व्हावी. कापडणे शुद्ध पाणी पुरवठा संघर्ष समितीतर्फे शोले स्टाईल आंदोलन करण्यात आले, थालीनांद आंदोलन करण्यात आले, सी ओंना निवेदन देण्यात आले, ग्रामपंचायत, ग्रामसभा सर्व प्रयत्न करून देखील प्रशासन दखल घेत नसल्याने व संबंधित लोकांवर गुन्हा दाखल होत नसल्यामुळे शेवटी कापडणे शुद्ध पाणीपुरवठा संघर्ष समितीतर्फे कापडणे गावाला पिण्याचे पाणी शुद्ध मिळावे यासाठी दिनांक सोळा ऑगस्टपासून बेमुदत आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. प्रशासन दखल घेत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहील. या लढ्यास कापडणे गावातील ग्रामस्थ श्याम पाटील, राजा पाटील, ललित बोरसे, जिजाबराव माळी, दिलीप पाटील, भटू पाटील, पत्रकार जगन्नाथ सर, विठोबा माळी, शेतकरी संघटनेचे आत्माराम पाटील, महेंद्र ठेकेदार, जितू पाटील, पंचायत समिती सदस्य बाळू नाना पाटील, सुनील पाटील, मनोहर पाटील, सरपंच अक्काबाई मिल, ग्रामपंचायत सदस्य कोकिला भिल, अधिकार भिल, लाला माळी इत्यादी ग्रामस्थांनी पाठिंबा दर्शविला आहे.
नमस्कार, आम्ही कापडणे गावातील शुद्ध पाणी पुरवठा समितीतील सर्व पदाधिकारी आज सोळा ऑगस्ट रोजी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. गेल्या पंधरा जुलै रोजी कापडणे गावाला शुद्ध पाणी मिळावं या संदर्भात आम्ही निवेदन दिले होतं आणि त्याच्यात त्यांना सांगितलं होतं की जोपर्यंत पंधरा ऑगस्टपर्यंत जर आम्हाला शुद्ध पिण्यायोग्य पाणी मिळालं नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसू, म्हणून आज हे आमरण उपोषण सुरू आहे. त्याच्यात आम्ही मध्यंतरीच्या काळामध्ये भरपूर आंदोलनं केली. पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं, थाळीनाद आंदोलन केलं, विशेष ग्रामसभा झाल्या, सिवंडा पत्र दिलं. पण या सर्व अनुषंगाने एकंदरीत महिनाभरामध्ये आम्हाला असं कुठल्याही प्रकारचं चित्र जाणवलं नाही की आमच्या गावाला शुद्ध पिण्याचं पाणी मिळेल. म्हणून हा अंतिम निर्णय घेण्याची भूमिका आमची आज आमरण उपोषणाची आहे. जोपर्यंत प्रशासन आमच्या सर्व मागण्या मंजूर करत नाही तोपर्यंत आमचं हे आमरण उपोषण चालू राहणार आहे. आणि पुढे भविष्यात जे लोक या संबंधित बाबीला जबाबदार आहेत यांच्यावर योग्य प्रकारची कारवाई होऊन गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत हे आमचं आमरण उपोषण चालू राहणार आहे.